नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं MasterClassA1 या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज परत एक नवीन ट्रिक्स घेऊन आलेलो आहोत आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या ट्रिक्स अशा असतात का सेकंदात उत्तर त्यातून निघते आणि अशीच काहीशी ट्रिक्स आज आपल्याला बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, फार वेळेस स्कॉलरशिपमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये की ज्या स्पर्धा परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता हा विषय असतो त्यामध्ये हा टॉपिक आपल्याला बघायला मिळतो. घड्याळ दिलेली असते आपल्याला, तास काटा आणि मिनिट काटा कुठे आहे सांगितलेलं असते आणि आपल्याला काढायचा असतो तो किती अंशाचा कोन होतो. तर मग यासाठी अतिशय सोपी ट्रिक घेऊन आलेलो आहे. त्यातला पहिला जो पॉइंट आहे तो असा आहे का तास काटा व मिनिट काटा एकाच ठिकाणी असल्यास किती अंशाचा कोन असेल. तर बघा, आता जर आपण हा तास काटा आपण कितीवर बघितला, 2 वर, आणि हा मिनिट काटा सुद्धा कितीवर बघितला, 2 वर. म्हणजे दोघं काटे कुठे आहे मित्रांनो, एकाच ठिकाणी. जेव्हा दोघं काटे एकाच ठिकाणी असतात म्हणजे 2 वाजून 10 मिनिटं, तर हे जे 10 आहेत त्याचे किती करायचे, हाफ करायचे, म्हणजे 5 डिग्रीचा कोन होईल. कितीचा कोन होईल, 5 डिग्रीचा. लक्षात. तसंच जेव्हा हाच काटा तुमचा 3 वर असेल म्हणजे 3 वाजून 15 मिनिटं, तर ह्या 15ची किती करणार तुम्ही, हाफ, म्हणजे काय 7.5 डिग्री. आता याचं कारण तुम्हाला असं भरपूर जणांना असं वाटते की 2 वाजून 10 मिनिटं आहे, दोघं काटे एकावर एक आहे तर 0 डिग्रीचा अँगल होईल. पण जेव्हा हा मिनिट काटा 12 वाजेपासून निघतो मित्रांनो, तेव्हा हा तास काटा सुद्धा पुढे सरकतो की नाही? तास काटा तिथल्या तिथे राहतो का? नाही, तास काटा तिथल्या तिथे राहत नाही, म्हणून तो थोडा पुढे सरकतो आणि हा मिनिट काटा प्रॉपर 2 वरती येतो. पण तास काटा हा प्रॉपर 2 वर नसतो, तो पुढे सरकला असतो. मग त्यांच्यामध्ये बारीक असा कोन तयार होतो आणि तो मोजण्यापेक्षा आपली ट्रिक्स तुम्ही वापरा का 2 वाजून 10 मिनिटं आहे ना, मिनिटं किती आहे 10, तर 10चे हाफ करायचे म्हणजे 5 डिग्री. तसंच 3 वाजून 15 मिनिटाचा जर तुम्हाला क्वेश्चन आला तर 15 मिनिटं आहे, जर हा मिनिट काटा 3 वर येण्यासाठी वेळ लावतोय, एवढा तो फिरतोय, तर तास काटाही थोडा सरकेल की नाही पुढे, म्हणजे दोघांमध्ये अँगल होईलच. मग तो अँगल काढण्यासाठी मित्रांनो या 15चे हाफ करायचे. आता बघा, 9 वाजून 45 मिनिटं जर झाले, तुम्ही काय करणार, 45च्या हाफ किती होतील, 22.5.
पण ही ट्रिक्स तुम्हाला केव्हा वापरायची मित्रांनो? जेव्हा तास काटा आणि मिनिट काटा एकाच ठिकाणी राहतील. जेव्हा तास काटा 2 वर येतो तर 10 मिनिटं होतात, तर जेव्हा मिनिट काटा 2 वरती येतो तर तेव्हा 10 मिनिटं होतात. तर तसाच तो तास काटा सुद्धा कुठे पाहिजे? 2 वरच पाहिजे. आलं लक्षात? ही ट्रिक्स तुम्ही अशा वेळेस वापरू शकता. आलं लक्षात? तर तुम्हाला आता पुढचं एक उदाहरण देतो, ते उदाहरण तुम्ही नक्कीच सोडवा आणि आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये मित्रांनो ते लिहा. तर उदाहरण असं आहे, 6 वाजून जेव्हा 30 मिनिट झाले असतील तर घड्याळात किती अंशाचा कोन होईल, याचं उत्तर तुम्ही कमेंट्समध्ये द्यायचं आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला मित्रांनो काय करा, चॅनलला भेट द्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.